तुमचा भैया जास्त शहाणा झालाय, आम्हाला धमक्या देतोय, कुठे त्यो असं म्हणत सकाळी अकराच्या सुमारास नाशिकच्या शहा गावातील काही तरुणांची टोळी अचानक एका घरामध्ये घुसली. त्यांच्या हातात कुऱ्हाड, लाकडी दंडुके, कोयता अशी काही हत्यारं होती. साधारण अठरा जणांची ही टोळी होती. ही टोळी आधी कांदळकरांच्या घराजवळ आली. त्यानंतर तडीपार गुंड भैया कांदळकर आम्हाला धमकी देतोय असं म्हणत अगोदर घर पेटवून देण्याची धमकी दिली. पुढे विजया आणि गोरक्षनाथ कांदळकर या जोडप्याला मारहाण करायला सुरुवात केली. नंतर त्यांना ढकलून दिलं आणि त्याच घरात लपून बसलेल्या भैयाला शोधून काढलं. त्याच्या डोक्यात, मानेवर, नाकातोंडावर, हातापायावर कोयता, कुऱ्हाड, लोखंडी रॉडने जबर मारहाण करत घराच्या बाहेर फेकून दिला. तिथून पळ काढला. हे सगळं शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडलंय. या मारहाणीमध्ये त्या टोळीनं तडीपार गुंड प्रवीण कांदळकर या गुंडाचाच गेम वाजवलाय. नेमकं काय घडलं त्या रात्री पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. त्याचं झालं असं की प्रवीण कांदळकर हा दोन वर्षांच्या तडीपाराची शिक्षा भोगून नुकताच घरी आलेला होता. या दरम्यान शहा गावातल्या भैरवनाथाच्या यात्रेत याच गावातल्या गोराणे नावाच्या कुटुंबातल्या लोकांशी त्याचा वाद झाला. तेव्हापासून या कांदळकर आणि गोराणे या दोन गटात एकमेकांवर कुरघोडी सुरू झाल्या. त्याचाच परिणाम म्हणून शनिवारी सकाळी सव्वा दहाच्या सुमारास संशयित सौरभ गोराणे, दिनेश बाळीबा गोराणे, बाळीबा गोराणे, शरद दिगंबर गोराणे, विजय दिगंबर गोराणे, सचिन गोरख बागल, राहुल गोरख बागल, अतुल अशोक गोराणे, आबा गोटीराम गोराणे, रवींद्र गोटीराम गोराणे, वैभव विलास गोराणे, दगू साप्ते अस्तगावकर, गणेश सोनवणे, सर्जेराव रघुनाथ गोराणे असे जवळपास सतरा ते अठरा जण कांदळकरांच्या घराजवळ आले. भैया कांदळकर आम्हाला धमकी देतो असं म्हणत अगोदर घर पेटवून देण्याची धमकी दिली. त्यानंतर घरात लपून बसलेल्या भैयाला शोधून त्याच्या डोक्यात, मानेवर, नाकातोंडावर, हातापायावरती कोयता आणि कुऱ्हाड आणि लोखंडी रॉडने जबर मारहाण करत घराच्या बाहेर फेकून दिला. भैया कांदळकरच्या आधी त्या टोळक्याने त्याच्या आई वडिलांना म्हणजेच विजया आणि गोरक्षनाथ कांदळकर यांना मारहाण केली आणि नंतर त्यांना ढकलून दिला. पुढे मग भैया उर्फ प्रवीण कांदळकरला जबर मारहाण केलेली आहे. या मारहाणीनंतर कांदळकर कुटुंबियांनी जखमी अवस्थेमध्ये असणाऱ्या भैयाला वावी पोलीस ठाण्यात नेलं. तिथून मग त्याला सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रस्त्यातच त्याचा मृत्यू झालेला होता. या प्रकरणी त्याची आई विजया कांदळकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौदा जणांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एमपीडीए तथा महाराष्ट्र धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये कांदळकर यांच्यावरती कारवाई करण्याचा प्रस्ताव डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये वावी पोलिसांनी पाठवलेला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यात काही त्रुटी काढल्यानं त्याची पूर्तता वावी पोलिसांनी केलेली होती आणि त्यामुळे हा प्रस्ताव मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असल्याचं वावी पोलिसांनी सांगितलं. मात्र त्यापूर्वीच आता भैया कांदळकरचा गेम झालाय. सध्या या घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे सिन्नर एमआयडीसी आणि वावी पोलिसांनी त्या ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे.
भैया कांदळकर याच्यावरती सोळा पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत. तो तडीपार असताना सुद्धा भैया कांदळकर गावात येऊन सर्रास गुन्हे करत होता. तालुक्यात आणि शहा परिसरात त्याची प्रचंड दहशत होती आणि त्यामुळे पोलीस यंत्रणा सुद्धा त्याच्या पुढे हतबल झालेली होती. दोन वर्षांपूर्वी तडीपार असताना तो गावात आलेला होता. वावी, मुसळगाव आणि सिन्नर पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी शहा इथल्या घराभोवती सापळा रचलेला होता. यावेळी त्याने पोलिसांवरतीच बंदूक रोखलेली होती. पोलीस कारवाईला अडथळा केला म्हणून त्याची पत्नी, वडील आणि आई यांना सुद्धा जेलची हवा त्यावेळी खावी लागलेली होती. भैया उर्फ प्रवीण कांदळकर याच्यावरती दरोडा असेल, खुनाचा प्रयत्न असेल, अपहरण, विनयभंग, लुटमार यासारखे जवळपास एकोणीस गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती वावी पोलिसांनी दिलेली आहे आणि त्यामुळेच त्याला दोन वर्ष तडीपार सुद्धा करण्यात आलेलं होतं. या दरम्यान शहा इथल्या गोराणे कुटुंबाशी भैया कांदळकर यांच्यात बऱ्याच दिवसांपासून वाद झालेले होते आणि त्यातूनच त्याचा काटा काढल्याची चर्चा सुरू आहे. सध्या शनिवारी रात्री उशिरा पोलिसांनी यातील चार आरोपींना अटक केलेली आहे, तर इतरांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडळी, गेल्या अनेक महिन्यांपासून बीड असेल, पुणे असेल, नागपूर असेल किंवा मग आता नाशिक असेल, अशा सगळ्याच ठिकाणी सातत्याने हत्यासत्र घडताना दिसत आहे, ज्यामुळे गुन्हेगारांच्यात कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा धाक उरलेलाच नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बाकी आता भर दिवसा सातत्याने होणाऱ्या या हत्यासत्रांकडे गृह विभाग नेमकं कधी लक्ष देत आहे ते पाहणं सुद्धा गरजेचं आहे. बाकी या हत्याकांडाचं नेमकं कारण काय असावं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.